धारूर शहरात नेहरकर पेट्रोल पंपाच्या समोर अज्ञात वाहनाच्या धडकेने दुचाकीस्वाराला जोराची धडक दिली. यामध्ये पती पत्नी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर घटना रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी आज सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान धारूर पोलीस ठाण्यास तक्रार दिली आहे. धारूर तालुक्यातील आवरगाव येथील घनश्याम ऋतू पद्म शिंदे, वय 40 वर्ष, हे त्यांच्या पत्नीसोबत आपल्या दुचाकीवरून केजकडून धारूरकडे रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान निघाले होते. मात्र दरम्यान भवानी मंदिराच्या थोडेसे पुढे गेल्यानंतर एका पेट्रोल पंपाच्या समोर अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये घनश्याम शिंदे यांच्या पायाला, डोक्याला गंभीर इजा झाली असून त्यांच्या पत्नीही गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. यावेळी सदर अपघाताची माहिती मिळताच 108ची रुग्णवाहिका त्या ठिकाणी तात्काळ पोहोचली आणि जखमींना उपचारार्थ रुग्णालयामध्ये, खाजगी रुग्णालयामध्ये हलवले. सध्या त्यांच्यावर लातूर येथील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीचे देखील मोठे नुकसान झाले आहे.